नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत Chavalichi bhaji. तर वळूया आपण Chavalichi bhaji कशी करायची. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. तर ही ते मी एक वाटी चवळी घेतलेली आहे. हिला डॉलर चवळी असं म्हटलं जातं आणि ही साधारणतः अर्ध्या तासामध्ये मस्त फुगते. ही आपण चवळी घालून घेऊया. आहे एक वाटी चवळी घेतलेली आहे, त्यासाठी आपण एक ग्लास पाणी घालूया. तर ही चवळी आपल्याला चांगली अर्धा तास फुगवून घ्यायची आहे आणि ही चवळी अर्धा तासामध्ये मस्त फुगते. तर आपण ही चवळी आता बाजूला फुगण्यासाठी ठेवूया. तर अर्धा तास झालेला आहे, तुम्ही बघू शकताय चवळी फुगलेली आहे. तर आता आपण ह्या चवळीला फोडणी देऊया. तर आता मी ही चवळी धुवून घेते. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. एक चमचा होईल इतकं तेल घालायचं आहे. एक छोटी वाटी चवळी घेतलेली आहे आपण. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण एक छोटा चमचा राई घालूया. राई व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. तुम्ही बघू शकताय राई तडतडायला लागलेली आहे. गॅस आता मी मंद आचेवर केलेला आहे. फोडणी करपून द्यायची नाही. एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं सुद्धा चांगलं फुलून द्यायचं आहे. ते 4 दाणे मेथी दाणे घालायचे आहेत. मेथी दाण्याने भाजी पचायला हलकी होते आणि मेथी दाणे पौष्टिक असतात. आता त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालूया. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. सोबतच आपण एक चमचा होईल इतकी आले लसणाची पेस्ट घालूया. आले लसणाची पेस्ट घातल्यानंतर कढीपत्ता घालूया. अर्धा चमचा हिंग. गॅस मीडियम आचेवर करूया, म्हणजे कांदा लवकर गुलाबी रंगावर येईल.
कांद्याला छानसा गुलाबी रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण मसाले घालून घेऊया. तर भाजीसाठी आपण सर्व आगरी प्रकारचे मसाले वापरणार आहोत. तर इथे मी हळद घालत आहे, 1 चमचा लाल तिखट आगरी पद्धतीचं. मसाले परतून घेऊया. गॅस कमी करायचा आहे. मसाला परतून झाला आहे, लगेच त्यामध्ये चवळी घालून घेऊया. चवळी एकाच मिनिटभर पातेलीत परतून घ्यायची आहे. चवळी परतून झाल्यानंतर त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. पाणी घालताना गरमच घालायचं आहे. पाणी गरम घातल्यामुळे लगेच उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये बारीक चिरलेली 2 वांगी घालूया. वांगी चिरल्यानंतर पाण्यामध्ये ठेवायची आहेत. जर तुम्ही पाण्यात नाही ठेवली तर ती काळी पडू शकतात, म्हणून वांगी चिरल्यानंतर लगेच पाण्यात ठेवायची आहेत. तर आता वांगं घालून झालेलं आहे. एक छोटासा बटाटा देखील आपण घालूया. चवळी वांग बटाटा ही भाजी खूप छान होते आणि आगरी समाजामध्ये लग्न कार्यात ही आवर्जून केली जाते. चवीपुरतं मीठ घालूया. इथे मी 1 चमचा मीठ घालत आहे. तर आता आपण भाजीवर झाकण देऊन भाजी शिजायला 15 मिनिटं गॅसवर ठेवूया. भाजीवर झाकण देऊया. गॅस हाय फ्लेमवर केलेला आहे. 15 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. आता आपण चवळी शिजली आहे का ते बघूया. हे बघा, चवळी शिजलेली आहे, बटाटा देखील शिजलेला आहे. आता यामध्ये आपण एका टोमॅटोची पेस्ट घालूया. छोटा टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोची पेस्ट मिक्स करून घेऊया. लगेच त्यामध्ये काळ्या खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. 1 चमचा होईल इतकं काळ्या खोबऱ्याचं वाटण देखील मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये गरम मसाला घालूया. अर्धा चमचा गरम मसाला, 1 टाप कोकमाचं, एक छोटासा खडा गूळ सुद्धा मिक्स करायचं आहे. झाकण देऊन 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर ठेवूया. 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. खूप छान, खूप छान सुवास आलेला आहे. भाजी देखील सुकली आहे चांगली. भाजीला जाडसरपणा देखील चांगला आलेला आहे. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया.
तुम्ही बघू शकताय, आपली Chavalichi bhaji तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय, मस्त भाजीला जाडसरपणा आलेला आहे आणि खूप छान अशी भाजी दिसते. तर आगरी समाजामध्ये ही भाजी आवर्जून लग्न समारंभात केली जाते आणि लग्न समारंभातल्या पंक्तीला Chavalichi bhaji वरण भात असा झक्कास बेत असतो आणि खूप छान लागतो. त्यासोबत लोणचं, पापड. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपली चवली वांग बटाटा ही भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.